हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मोठ्यांना चारच्या चहाच्या वेळी खाण्यासाठी ही मैदा न वापरता गव्हाच्या पिठाची खुसखुशीत अशी भरपूर साऱ्या लेयर्सवाली मठरी खूप छान अशी बनवून तयार होते. चला तर मग आपण बनवूया आपली आजची रेसेपी. मठरी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण एरवी चपातीसाठी वगैरे जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा ओवा आपल्याला हातावरती याप्रमाणे क्रश करून घालायचा आहे. ओव्यामुळे मठरीला छान टेस्ट येते. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आपण साबूतच घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 2 चमचे कसुरी मेथी घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व कोरडे जिन्नस आपण अगोदर व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथे तूप मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला 3 ते 4 चमचे तूप यामध्ये घालायचं आहे. आता तूप घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या गव्हाच्या पिठाला तूप आपल्याला छान चोळून चोळून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपण जी मठरी तयार करणार आहोत ती मठरी एकदम खुसखुशीत अशी बनवून तयार होते. आता इथे मी हे छान असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये तुपाचं मोहन घालतेवेळी आपल्याला तूप हे छान गरम करूनच घालायचं आहे. थंड किंवा घट्ट तूप आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. आता इथे मी हे छान असं मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला या पिठाची मूठ वळेल इतपत तुपाचं मोहन घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, त्यामुळे पाणी आपल्याला थोडं थोडंच वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान घट्ट असं मळून घेऊया. यामध्ये आपण मैदा वापरलेला नाहीये, त्याच्यामुळे ही गव्हाच्या पिठाची मठरी एकदम पौष्टिक अशी आहे. तसेच लहान मुलेसुद्धा खूप आवडीने खातील इतकी छान ही मठरी बनवून तयार होते. आता इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेतलं आहे. आपण एरवी चपातीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा घट्ट पीठ आपल्याला मळायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे आपण 5 ते 10 मिनिटे ठेवून देऊया. तर मठरी तयार करण्यासाठी आपल्याला साठा लागणार आहे. यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. गरम केलेलं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
आता अंदाजे इथे मी 4 ते 5 चमचे तूप घातलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. याचा आपल्याला एक छान पातळसर असं मिश्रण तयार करायचं आहे. तूप कमी पडल्यानंतर आणखी थोडंसं तूप घालून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे पातळ असं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हा आपला साठा बनून तयार आहे. आता आपण जे पीठ मळलेलं आहे ते घेऊया. आता याचे आपण एक 4 ते 5 गोळे तयार करून घेऊ. इथे मी मळलेल्या पिठाचे 5 गोळे तयार झालेले आहेत. आता यातील एक पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे व याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. याला पीठ किंवा तूप तेल काहीही न लावता याची आपल्याला पोळी लाटायची आहे. तूप किंवा तेल लावायची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी व्यवस्थित ही पोळी लाटली जाते. आता इथे तुम्ही पाहू शकता छान पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला आपण जो तूप व पिठाचा साठा तयार केला आहे तो यावरती लावायचा आहे. सर्व बाजूने हा तयार केलेला साठा आपल्याला व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, आपण जी मठरी तयार करणार आहोत त्याला छान असे लेयर्स सुटतात. आता इथे मी सर्व बाजूने हा साठा लावला आहे. यावरती थोडंसं कोरडं पीठ घालायचं आहे. आता याप्रमाणे आपल्याला ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने मी ही पोळी फोल्ड केलेली आहे. आता परत ह्या फोल्ड केलेल्या बाजूवरती आपल्याला हा तुपाचा व पिठाचा साठा लावून घ्यायचा आहे. त्यावरती परत कोरडं पीठ घालायचं आहे. आता दुसरी सुद्धा बाजू आपण फोल्ड करून घेऊया. दोन्ही बाजूने इथे मी फोल्ड केलेला आहे. आता यावरती सुद्धा आपण हा साठा लावून घेऊ व यावरती सुद्धा कोरडं पीठ घालायचं आहे. आता परत हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हातानेच लाटायचं आहे, कारण आपण जेव्हा मठरी तळू तेव्हा त्याचे लेयर्स व्यवस्थित येतात. आता इथे मी हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तुम्ही तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये या मठरी तयार करू शकता. आता इथे मी अंदाजे अर्धा अर्धा इंचाच्या याप्रमाणे मठरी कट करून घेतलेल्या आहेत. तर याप्रमाणे पूर्ण रोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे आपले ह्या मठरी कट करून झालेल्या आहेत. आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या सर्व पिठाच्या मठरी तयार करून घ्यायच्या आहेत.
इथे मी सर्व पिठाच्या मठरी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण या मठरी तळून घेऊया. तळण्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेल्या मठरी सोडूया. मठरी तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम झालेलं असावं व लो फ्लेमवरती ही मठरी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता इथे मी अंदाजे 10 ते 12 मठरी या तेलामध्ये घातलेल्या आहेत. आता अलटवून पलटवून मीडियम फ्लेमवरती ही मठरी आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मठरीला छान असे लेअर सुटत आहेत. ही गव्हाच्या पिठाची मठरी 10 ते 15 दिवस छान आरामात टिकते. तुम्ही लहान मुलांना खाण्यासाठी ही मठरी तयार करून ठेवू शकता. लहान मुलांना मधल्या वेळेमध्ये स्नॅक्स म्हणून या मठरीचा छान असा उपयोग होतो. आता या मठरीला छान लालसर रंग येईपर्यंत आपण ही मठरी तळून घेणार आहोत. मठरी तळते वेळी गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. आपण जर फुल फ्लेमवरती ही मठरी तळायला घेतली तर मठरी वरच्या बाजूने तळेल व आतल्या बाजूने मठरी व्यवस्थित अशी तळली जाणार नाही, ती कच्ची राहील. त्यामुळे लो फ्लेमवरतीच आपल्याला मठरी तळायची आहे.
आता इथे तुम्ही पाहू शकता मठरीला छान लालसर असा रंग आलेला आहे. आता ही मठरी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीची सर्व मठरी तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मठरीला किती छान असे लेअर सुटलेले आहेत. तर याप्रमाणे आपली ही खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची मठरी बनवून तयार झालेली आहे. ही मठरीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.